नमस्कार भाऊ.
नमस्कार.
कुठून आले आपण?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद. बरं. तुम्ही उस्मानाबाद. काय त्रास होतो तुम्हाला?
गुडघेदुखी आणि कंबरदुखी.
दोन्ही गुडघे दुखायचे आणि तुम्हाला पाठीचा त्रास आहे. पाठीचा. आता आमचा उपचार केला, उपचार केल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
70% फरक पडतो.
किती टक्के आराम वाटतो?
70% आराम होतो.
70% आराम वाटतो. तुम्हाला?
त्यांना हलकं पडले, पाठ बसल्यावर दुखत होती.
अच्छा.
ती 80% कमी झाली.
म्हणजे बऱ्यापैकी चांगल्यापैकी आराम आहे. याच्या आधी उपचार केले का बाकीचे काही?
केलं, भरपूर झाले.
भरपूर. किती वर्षापासून त्रास होता?
3-4 वर्षापासून आहे.
3-4 वर्ष. तुमच्यासारख्या इतर पेशंटला काय सांगशाल तुम्ही?
इथं आल्यानंतर चांगलं होईल. ऑपरेशन बिपरेशन करण्यापेक्षा हे इलाज चांगला आहे.
ऑपरेशन करण्यापेक्षा नक्कीच आराम पडतो, औषधं खायची गरज नाही आणि तुम्हाला विचारून विचारून केलं जातं, म्हणजे तुरंत रिझल्ट मिळतो.
इलाज. बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद.
सर्व प्रकारचे उपचार करून थकला, एक वेळ गनपत मवाळ पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या.